नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या सोशल मीडियावरती एक फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तो फोटो जो आहे तो आहे लाल परीचा. लाल परी म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी बस आहे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची जी बस आहे तिचा एक फोटो सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. ती जी बस आहे माहूरगडवरून मालेगावपर्यंतची आहे आणि त्या बसचा फोटो का व्हायरल होतो, त्यामध्ये एवढं विशेषतः असं काय आहे, आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या फॅमिली व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तो जो फोटो व्हायरल होतोय तो हा फोटो आहे, तुम्हाला स्क्रीनवरती जो दिसतोय तो. तर मग आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की एका बसचा फोटो व्हायरल होतोय तर त्यामध्ये एवढं विशेषतः असं काय? तर त्या बसचा फोटो व्हायरल होण्यामागचं कारण आहे की तिच्या काचावरती जे संविधान एक्सप्रेस लिहिण्यात आले ते, कारण संविधानाबद्दल जगजागृती व्हावी किंवा लोकांच्या मनामध्ये जागृती निर्माण व्हावी यासाठी जे आहे संविधान एक्सप्रेस या त्या बसवरती लिहिण्यात आले व त्यासोबत दोन्ही बाजूने जे आहे अशोक चक्र लावण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे हा फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आणि या फोटोसोबत सोशल मीडियावर एक पोस्ट देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये की महाराष्ट्र शासनाकडनं मोठा निर्णय घेण्यात आलाय. त्या निर्णयानुसार जे आहे महाराष्ट्रातील लोकांच्या मनामध्ये संविधानाबद्दल जनजागृती व्हावी, संविधान त्यांना माहीत व्हावं म्हणून त्यांनी असा उपक्रम राबविला की काय, आणि त्यामुळे जे एका लाल परीवरती म्हणजेच एका बसवरती जे आहे त्या ठिकाणी थेट तिच्यावरती संविधान एक्सप्रेस लिहिण्यात आला आणि दोन्ही बाजूंनी अशोक चक्र लावण्यात आलंय. आणि त्यानंतर हा फोटो सोशल मीडियावरती अनेक जणांकडनं शेअर केला जात आहे, अनेक जणांकडनं वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील त्यावरती येताना दिसत आहे. परंतु त्या बसवरती संविधान एक्सप्रेस लिहिल्यानंतर ते खूप सुंदर असं नाव निळ्या अक्षरामध्ये टाकण्यात आलंय आणि त्याचसोबत त्या बसवरती जे आहे दोन्ही बाजूनी निळ्या कलरमध्ये अशोक चक्र देखील टाकण्यात आले. त्यामुळे या गोष्टीचं सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जात आहे. अनेक जणांकडनं जे आहे हा निर्णय जो घेतला याबाबत वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात आहेत. त्यासोबत याबाबत जे आहे अनेक जणांकडनं स्वतःच्या प्रतिक्रिया देखील नोंदविल्या जात आहेत. काही जण म्हणत आहे की खूप छान असा उपक्रम जो आहे महाराष्ट्र शासनाकडे राबविण्यात आला आहे, जेणेकरून इथल्या जनसामान्य माणसांच्या मनामध्ये संविधानाबद्दल एक आदर निर्माण होईल, त्यांना संविधान हे नाव त्यांना माहीत होईल व संविधानामुळे आपल्या जीवनात कसं बदल घडतोय अशा अनेक गोष्टी माहीत होतील. तर काही जणांकडनं असं सांगितलं जातंय की बसवरती फक्त संविधान एक्सप्रेस लिहिण्यापेक्षा बसच्या आतमध्ये पोस्टर्स वगैरे चिटकवून संविधानाची माहिती देण्यात यावी, संविधान आपल्या मूलभूत गरजांसाठी किती महत्त्वाचं आहे, संविधान आपल्या जीवनात काय प्रकाश टाकतं, या संपूर्ण गोष्टी प्रत्येक बसमध्ये लावण्यात यावं अशी माहिती त्या ठिकाणी अशा प्रतिक्रिया देखील देताना लोक दिसत आहेत. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.